शुभ सकाळ मंडळी, कोकणची कला संस्कृती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे चौथा दिवस आणि लास्टचा दिवस आहे आज. तर आज भजन वगैरे थोडं नाचणं वगैरे होईलच, फुल एकदम धुडकूस असेलच. तर आता जायचं आहे ताईकडे आपल्याला परत मम्मीला वगैरे घेऊन आणि स्पेशल टेम्पोने जायचं आहे. तर मित्रांनो परत आता निघालो ताईकडे आपल्या मर्सडीजने. तर जाऊया मर्सडीज, बसूया आपली. हे बघा मर्सडीज आपली,
अच्छा, हमको सिखा रिया है.
3 चाकी मर्सडीज. चला मग मर्सडीजमध्ये बसू आणि जाऊ ताईकडे. मर्सडीज चालू झाली आपली. चला फिरवा, रिवर्स घ्या, रिवर्स घ्या, रिवर्स घ्या, मर्सडीजचा रिवर्स घ्या. आणि 4 सीट आहेत मर्सडीजमध्ये आपल्या. हे बघा 1 2 3 4, बरोबर 4 सीट आहेत. चला चालू झाले मर्सडीज आपली.
बाय.
चला जाऊ दे मर्सडीज, जाऊ दे. चला
चलो, कौन कौन आ रहा है, चलो घूमने के लिए.
तर मित्रांनो आता भेटू आपण डायरेक्ट ताईकडे. तर परत पोचलो ताईकडे. ताईकडून आपल्याला जायचंय बारक्याकडे. तर बारक्याकडे पूजा वाटतं सत्यनारायणची. तर बारक्याने बोलवलं नाही, राहुल येतोय घ्यायला आपल्याला, तर जाऊ. हा बाबा घ्या, घ्या.
हाय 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 हॅलो.
परत ताईकडं. भाऊजी निघाले वाटतं बारीला. बारीला निघालेत भाऊजी. बारी आहे निवेंडीत त्यांची आज. आलो राहुलच्या घरी आपण.
पावडर लावतो जरा, मेकअप. आम्ही कसं कामी लोकांना जरा उठवतो जरा चेहरा.
पावडर लावतो, बघू मेकअप दाखव. <laughs> राहुल मेकअप करतोय, भावावर बसलेत.
हा बसले हा बसले ते
आई कुठेतरी बाहेर गेले वाटतं.
म्हातारे बाहेर गेले.
मेकअप चालू आहे राहुलचा.
पोरांचं काय पावडर लावलं इकडे नाही गोरा दिसायला होते ना, तर काय विषय आहे काय?
कसं कसं आहे, कसं आहे, कसं आहे
हा बघ, झालं आता टीका लावायचा झालं.
शेवट रे. तर आता जाऊया शुभमला आणायला.
विषय आहे काय?
Timepass,
Timepass, full timepass, डोकं खाल्ला ना त्यानं आमचं.
full timepass.
काय करणार आता, भाव म्हटल्यावर आता बघ.
जाऊया बघूया आता घरी जाऊन. हा बोल बोल.
वाटाण्याचा
बॉडी बघा मित्रांनो, बॉडी बघा शुभमची, बघू शकता. कोकणचा स्टेटसवाला. मला अंडरपॅन्ट रुपाची घातलीस आहे.
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर।
पोचलो आता बारक्याकडे आपण. हा राहुल, हा राहुल बॅटरी घेऊन, हा बारक्या शेठ.
चल पाय पुढे चल.
चला आता वाटतं आरतीला पोचलो आपण.
बंद कसं होतं?
जाऊया आता आरतीला आपण. उम्या उम्या उम्याला आले झोप आता.
ते बारके अर्धे किती म्हणतात?
चला आरती वगैरे करू. पुढं लक्ष दे. प्रसई जमली जरा. इकडं तिकडं हात लावू नका.
भजन वगैरे झाले. आता वडे, माझा वडा बघा, मला वडा दिलेला खातोय. आज वडे आहेत. आई बाई, अर्धा खाल्ला माझा वडा. आज वडे आहेत आपल्याला. आणि लाचच्या घरात स्पेशल मिसल पाव तेजस कडनं. गुरखा, आज तू झोपला कसा का नाही? तर या नाश्ता करायला.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
तर आज पण मिसळ
आम्ही पहिली कधी
कशी आहे?
एकदम
चला उठा, 4 वाजले.
कडक कडक.
ए शिव्या देऊ नका रे.
माझे ओठ कमी होतील.